डिजिटल मीडिया परिषदेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय परिषदेसाठी परभणी डिजिटल मीडियाच्या वतीने महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे राज्य सरचिटणीस सुरेश नायकवाडे यांची उपस्थिती होती, तर प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा मराठी पत्रकार परिषद परभणीचे जिल्हाध्यक्ष प्रभू दिपके यांची उपस्थिती होती. तसेच जिल्हा व महानगरचे सर्वच प्रमुख पदाधिकारी हे यावेळी उपस्थित होते. 14 सप्टेंबर रोजी छत्रपती संभाजीनगर येथे होणाऱ्या या अधिवेशनात डिजिटल मीडियाच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन यावेळेस करण्यात आले. तसेच डिजिटल मीडियाच्या सर्व पत्रकार बांधवांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते डिजिटल मीडिया परिषदेचे यावेळेस ओळखपत्राचे वाटप करण्यात आले. बैठकीचे प्रास्ताविक परभणी महानगराध्यक्ष राहुल वैवाळ यांनी केले, तर उपस्थितांचे आभार कार्याध्यक्ष अमर गालफाडे यांनी मानले. यावेळी मोठ्या संख्येने पत्रकार बांधव उपस्थित होते.